खेडमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. खेडमधील प्रमुख नद्यांपैकी एक म्हणजे जगबुडी नदी आणि आता जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडली आहे. सध्या 8.5 मीटर एवढ्या पाणी पातळीवरती जगबुडी नदी वाहते. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे. खेडमध्ये व्यापारी बांधव आणि नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. मुसळधार पावसाची स्थिती अशीच कायम राहिल्यास खेडमध्ये पुन्हा पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वारंवार वर्तवण्यात येते. स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन, सामाजिक संस्था सुरक्षेच्या उपाययोजनांसहित सतर्क झाल्यात. खेडमधील खेड दापोली मार्गावरती नारंगी नदीचं पाणी आल्याने हा संपूर्ण मार्ग पाण्याखाली गेलाय. तसेच काही गावांना जोडणाऱ्या पुलांवरतून पाणी गेल्यामुळे खेड शहराशी असलेला या गावांचा संपर्क तुटलाय. पावसाचा जोर हा कायमच आहे. नागरिकांमध्ये चिंतेचं आणि भीतीचं वातावरण आहे. खेड शहरातील मटण मार्केटमध्ये पाणी शिरलंय. पुन्हा एकदा बाजारपेठेमध्ये पाणी आलं तर व्यापारी बांधवांना पुन्हा नुकसानीचा सामना करावा लागणार आहे.